इयत्ता सातवी मराठी पुस्तकातील श्रावणमास ही आपण कविता पाहणार आहोत. या कवितेचे कवी आहेत त्र्यंबक बापूजी ठोंबरे. निसर्ग कवी म्हणून प्रसिद्ध आहेत. बालवयातच कविता लेखनाचा प्रारंभ त्यांनी केलेला आहे. एकोणीसशे सात साली जळगाव येथे भरलेल्या कवी संमेलनात बालकवी म्हणून गौरविण्यात आले. बालकवींची कविता हा काव्यसंग्रह देखील त्यांचा प्रसिद्ध आहे. प्रस्तुत कवितेत कवीने श्रावण महिन्यातील निसर्गसृष्टीचे विलोभनीय व सुंदर बहारदार वर्णन केलेले आहे. प्रथम आपण कविता ऐकूयात.
श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. क्षणात येती सरसर शिरवे क्षणात फिरुनी ऊन पडे. वरती बघता इंद्रधनुचा गोप दुहेरी विनळासे. मंगल तोरण काय बांधले नभो मंडपी कुणी भासे. झालासा सूर्यास्त वाटतो सांज आहा तो उघडे. तरुशिखरांवर उंच घरांवर पिवळे पिवळे ऊन पडे. उठती वरती जलदांवरती अनंत संध्या राग पहा. सर्व नभावर होय रोखिले सुंदरतेचे रूप महा. बलाकमाला उडता भासे कल्पसुमांची माळचती. उतरुणी येती अवनीवरती ग्रहगोलिचकी एकमते. फडफड करुणी भिजले आपले पंख पाखरे सावरती. सुंदर हरणी हिरव्या कुरणी निजबाळांसह बागडती. खिल्लारे ही चरती राणी कूपही गाणी गात फिरे. मंजुळ पावा गाई तयांचा श्रावण महिमा एक सुरे. सुवर्ण चंपक फुलला विपनी रम्य केवडा दरवळला. परिजात ही बघता भामा रोषमनीचा मावळला. सुंदर परडी घेऊनी हाती पुरोपकंठी शुद्धमती. सुंदर बाला या फुलमाला रम्य फुले पत्री खुडती. देवदर्शना निगती ललना हर्ष मावेना हृदयात. वदनी त्याच्या वाचून घ्यावे श्रावण महिन्याचे गीत.
कवितेचा भावार्थ पाहूयात. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे क्षणात फिरुनी ऊन पडे. वरती बघता इंद्रधनुचा गोफ दुहेरी विनलासे, मंगल तोरण काय बांधिले नभो मंडपी कुणी भासे. मानसी म्हणजे मनात, हर्ष म्हणजे आनंद, चोहीकडे म्हणजे सर्व बाजूंना, सरसर शिरवे म्हणजे सरींमधील तुषार थेंबांची माळ, इंद्रधनु म्हणजे इंद्रधनुष्य, दुहेरी म्हणजे दुपेडी, दोन्ही बाजूंनी, विनलासे म्हणजे गुंफलासे, मंगल म्हणजे शुभ, नभोमंडपी म्हणजे आकाशाचा मांडव, भासे म्हणजे वाटे. श्रावण महिन्यात सर्वत्र हिरवळ असते. क्षणात पाऊस पडतो तर क्षणात दुसऱ्या ऊन पडतं. ऊन पावसाचा हा लपंडाव पाहून मन आनंदाने फुलून येते. वर आकाशात इंद्रधनुष्याचा दुपेडी गोफ विणलेला दिसतो. इंद्रधनुष्य उमटलेले पाहून असं वाटतं की कुणीतरी आकाशाच्या मंडपाला पवित्र तोरण बांधलेलं आहे. झालासा सूर्यास्त वाटतो सांज आहा, तो उघडे तरुशिखरांवर उंच घरांवर पिवळे पिवळे ऊन पडे. सांज म्हणजे संध्याकाळ, तरुशिखरांवर म्हणजे झाडांचे शेंडे. उठती वरती जलदांवरती, जलद म्हणजे ढग, अनंत म्हणजे असंख्य. संध्याराग म्हणजे संध्याकाळी क्षितिजांवरील ढगांवर उमटलेले सुंदर रंग, संध्याकाळचे सूर. सर्व नभावर होय रेखिले सुंदरतेचे रूप महा. रेखिले म्हणजे रेखाटले, महा म्हणजे थोर. ढग दाटून आल्यामुळे सूर्यास्त झाला आणि संध्याकाळ झाली असे वाटते न वाटते तोच ढगांचा पडदा बाजूला होऊन पिवळे पिवळे ऊन उंच घरांवर आणि झाडांच्या शेंड्यावर झळकते. संध्याकाळच्या वेळी ढगांवर असंख्य रंग उमटतात. जणू ते ढग संध्याराग गात आहेत असं वाटतं. सर्व आकाशावर असे सौंदर्याचे महान रूप कुणी चित्रकाराने रेखाटले आहे असं त्या ढगांकडे पाहून वाटतं. बलाकमाला उडता भासे कल्पसुमांची माळची ते, उतरुनी येती अवनीवरती ग्रहगोलची एकमते. बलाकमाला म्हणजे बगळ्यांची रांग, कल्पसुमांची म्हणजे कल्पवृक्षांची फुले. कल्पवृक्ष हा इच्छित गोष्टी पूर्ण करणारा एक काल्पनिक वृक्ष आहे. त्याची अलौकिक सुंदर अशी फुले. अवनीवरती म्हणजे पृथ्वीवरती, एकमते म्हणजे एकमताने. फडफड करुणी भिजले आपुले पंख पाखरे सावरिती, सुंदर हरिणी हिरव्या कुरणी निजबाळांसह बागडती. निजबाळांसह म्हणजे आपल्या पाडसांसह, आपल्या पिलांसह. आकाशात उडणाऱ्या बगळ्यांची रांग पाहून असे वाटते की जणू कल्पफुलांचा तो हार आहे आणि जमिनीवर बगळ्यांची रांग उतरताना पाहून ग्रहगोल एकत्रितपणे धर्तीवर उतरले आहेत असे भासते. नुकत्याच पडून गेलेल्या पावसाने आपले भिजलेले पंख सावरत पक्षी फडफडत आहेत. हिरवळीवर आपल्या पाडसांसोबत सुंदर हरिणी बागडत आहेत. खिलारेही चरती रानी गोपही गाणी गात फिरे, मंजुळ पावा गाय तयाचा श्रावण महिमा एकसुरे. खिलारे म्हणजे गुरे वासरे, गोपही म्हणजे गुराखी, पावा म्हणजे बासरी, एकसुरे म्हणजे एका आवाजात.
सुवर्णचंपक फुलला, विपिनी रम्य केवडा दरवळला, पारिजातही बघता भामा रोषमणीचा मावळला. सुवर्णचंपक म्हणजे चाफा, विपिनी म्हणजे जंगलात, केवडा म्हणजे केतकी, पारिजात म्हणजे प्राजक्त, भामा म्हणजे श्रीकृष्णाची पत्नी, रोष म्हणजे राग. हिरव्या माळरानावर गाईगुरे वासरे मजेत चरत आहेत आणि गुराखीसुद्धा आनंदाने गाणी गात फिरत आहे. गुराख्यांच्या सुरेल बासरीतून निघणारे सूर जणू श्रावणाची महती गात आहेत. सोनचाफा फुलला आहे आणि रानांमध्ये सुंदर केवडा दरवळत आहे. फुललेली प्रा पारिजातकाची फुले पाहून सत्यभामाच्या मनात असलेला राग जसा विरून गेला आहे, तसे आपले मनही पारिजातक पाहून निवळते. सुंदर परडी घेऊनी हाती, पुरोपकंठी शुद्धमती, सुंदर बाला या फुलमाला, रम्य फुले पत्री खुडती. परडी म्हणजे फुलांची टोपली, पुरोपकंठी म्हणजे नगराजवळील बागेत, शुद्धमती म्हणजे निर्मळ मनाने, बाला म्हणजे मुली, पत्री म्हणजे पाने, ललना म्हणजे महिला, वदनी म्हणजे मुखामध्ये, मुखावर. फुलमालांसारख्या सुंदर मुली सजून धजून हातात सुंदर परडी घेऊन मधुर आवाज करीत निर्मळ मनाने सुंदर फुले पाने खुडत आहेत. देवाचे दर्शन घेण्यासाठी स्त्रिया मंदिराकडे जात आहेत. त्यांच्या हृदयात आनंद मावत नाही. त्यांच्या प्रफुल्लित चेहऱ्यावर श्रावण महिन्याचे गोड गाणे जणू उमटले आहे. ते गाणे त्यांच्या मुखातून आपल्याला ऐकू येतंय आणि ते मुखावरून वाचायलाही मिळतंय. मुलांनो, श्रावण महिन्यात फुललेल्या वातावरणाचे बहारदार वर्णन या कवितेत बालकवींनी केले आहे. श्रावण महिन्यातील आकाशातील व धर्तीवरील दृश्यांचे मनोहारी चित्रण सुंदर शब्दात व्यक्त केले आहे. तसेच गुरे वासरे, लहान मुले, स्त्री पुरुष यांना झालेला आनंदसुद्धा दिसून आलेला आहे.